DBA news चॅनलच्या वृत्ताची दखल घेऊन सडक परिवहन विभागाने मुंबईतील मीरा भाईंदरच्या महाजनवाडीतील भुयारी मार्गाचा दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी तात्काळ शुभारंभ करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की, वसई विरार येथील रहिवासी तथा पंचशील सामाजिक संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय परशुराम साळवे हे विरार गावठाण परिसरातील राष्ट्रीय मार्ग क्रमांक 8 वर होत असलेले दैनंदिन अपघात टाळण्यासाठी व येथे पादचारी व भुयारी मार्ग तात्काळ बांधण्यात यावा या मागणीसाठी ते गेल्या अनेक वर्षापासून सतत लढा देत आहेत. तसेच त्यांनी काल परवा म्हणजेच दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी येथील मीरा भाईंदर महानगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण सुद्धा केले होते. परंतु आमच्या DBA news चॅनलचे मुंबई मुख्य प्रतिनिधी श्री राहुल जाधव यांनी या प्रकरणावरील सविस्तर वृत्तांत उघड केल्यामुळे सडक परिवहन विभागाने याची तात्काळ दखल घेऊन सदरील भुयारी मार्गाचे दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी शुभारंभ होणार असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. त्यामुळे DBA news चॅनलचे व माननीय परशुराम साळवे यांचे मुंबईतील जनतेकडून मोठ्या प्रमाणात अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. DBA news चॅनलसाठी राहुल जाधव, मुख्य प्रतिनिधी, मुंबई.
नमस्कार मित्रांनो, DBA news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी उभा आहे मीरा गावठाण मुंबई वेस्टर्न एक्सप्रेस हायवे येथून. येथील नागरिक गंभीर समस्येला तोंड देत आहेत. ती गंभीर समस्या म्हणजे एक्सप्रेस हायवे पार करणे ही जीवघेणी कसरत झाली आहे. यामुळे येथील नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. ह्या समस्येवर तोडगा म्हणून शासनाने येथे भूमिगत क्रॉसिंग मार्ग मंजूर केला आहे. पण कित्येक वर्ष उलटून शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे काम चालू झाले नाही आणि लोकांचे अपघात चालूच आहेत. या गंभीर प्रश्नाची गंभीरता लक्षात घेऊन पंचशील सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष परशुराम साळवे यांनी या प्रकरणावर कागदपत्राची लढाई लढली.